आरक्षण ही बाब न्यायालयीन प्रविष्ट आहे, ते न्यायालय ठरवणार आहे. तुमच्यामधला जातीभेद, तुमच्यामधला मानवता हा गुणधर्म कसा प्रवर्धित व्हावा हे लक्षात घ्या. जातीवादाला कुठलाही थारा देऊ नका. आपण एक आहोत, आपल्याला चांगलं जीवन मिळाले, हे गुन्ह्या गोविंदाने जगा. माझी मराठा तरुणांना कळकळीची विनंती, आरक्षणासाठी तरी आपण मरणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवा. एवढ्या मोठा संघर्ष असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जगाला माहीत होऊ शकतात, तर तसा एक संघर्ष आपल्या लक्षात घेसाल, या महापुरुषांचे विचार आत्मसात करसाल, मानवता हा गुणधर्म प्रवर्धित करसाल. पूर्ण नमस्कार. मागं दिसलेलं चित्र पाहिल्याच्या नंतर मन आणि ज्याच्यामध्ये आत्मा जिवंत आहे तो कुठेतरी दुखी होतो. आमचे मित्र आहेत मस्के सर, त्यांच्या गावातली ही घटना आहे. पहा, एक तरुण आहे, अनेक इच्छा आकांक्षा आहेत, मायबापांना अनेक स्वप्न पाहिलेले आहेत, पण ते स्वप्न पाहिल्याच्या नंतर कुठेतरी जात आडवी येते, धर्म आडवा येतो. आणि या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान की जे धर्म आणि जात नाकारते, सर्व धर्म सहिष्णुतेचं पालन करण्यासाठी शिकवत आहे. पण तिथे एक तरुण पोरग, लक्षात घ्या की असं त्याला लिहावं लागते की आपल्या स्वप्न पूर्ण होत नाहीत, या देशामध्ये नेमकं करायचं काय मी, आणि ते लिहून त्याला जीवनयात्रा संपवावी लागते. तर या संदर्भात मी नाही तर बोलायचं कोण? कारण एक गोष्ट सर्वात महत्वाची, मी शिक्षक म्हणून नावारूपाला आलोय, मला कोणती जात नाही. म्हणून जो शिक्षक आहे त्याला जात नाही, त्याची पहिली जात शिक्षक आहे. ज्यानं खाकी वर्दी अंगात घातली त्या पोलिसाची जात नाही, त्याची जात खाकी आहे. ज्यानं काळा कोट अंगात घातला त्याची पहिली जात वकिली आहे. इथं महाराष्ट्रातल्या तमाम प्रबोधनकार, कीर्तनकार, सर्व व्याख्याते जे कोणी असतील त्यांना कळकळीची विनंती, या फंड्यात तुम्ही भाष्य करू नका आणि महाराष्ट्राची जी चांगली गुन्ह्या गोविंदानं जगणारी जनता आहे त्याच्यामध्ये दुरावस्था निर्माण करू नका. अरे काळ होता या 7-8 महिन्या अगोदर महाराष्ट्रामध्ये एखाद्या ग्रामीण भागामध्ये तो मराठा आणि कुणबी समाज एकत्र राहत होता, एकमेकाचं काम एकमेकाला पडायचं. आज ते एकमेकाला आरशात पाहिलेत, एकमेकाला पाण्यात पाहिलेत, एकमेकाला विरोधक समजायलेत. आणि मग तुमचा जो काही लढा आहे, समजा एखादा समाज म्हणला मला या समूहात जायचंय, तर ते ठरवणारी न्यायव्यवस्था आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, ते म्हणले मला उद्या त्या प्रवर्गात जायचं, ते ठरवणारं कोण आहे? संविधान आहे. तुम्ही मोर्चे घेतले, प्रतिमोर्चे घेतले, ह्या मोर्चानं ठरणार आहे का? ते नाहीये. म्हणून पहिल्यांदा तुमच्या भाषणाला देखील लगाम लावा, एकमेकांना चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामुळं कोणीतरी कुठला नेता उठतो, कोणीतरी इकडं मनोज दादा आहेत, आणि म्हणून तुमच्या या भाषणामुळे कधी कधी इफेक्ट वेगळा व्हायला आहे, तो आपण जपसाल. तुमच्या लढ्याला, तुमचा जो काही त्याग आहे त्याला आमचा सलाम आहे. पण प्रत्येकाने आपली भाषाशैली आणि प्रत्येकाने महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये जो काही कुणबी आणि मराठा समाज एकत्र राहतो त्याच्यामध्ये वाद होणार नाही, ओबीसी समाज एकत्र राहतो त्याच्यामध्ये वाद होणार नाही, याची काळजी घ्या. आणि तुमच्या या नैराश्यातून नेमकं आम्हाला आरक्षण भेटेल का नाही, आणि त्याच्यामध्ये कुठंतरी युवक आपलं परिपूर्ण जीवन संपवतो. मायबापानं काही इच्छा पाहिल्या असतील, बापानं काही स्वप्न पाहिले असतील, माईनं काहीतरी ठरवलं असेल, आणि मग वय वर्ष 30-35चं पोरगं ज्याला मायबापाचा सहारा बनायचा त्या मायबापाला त्याला जिवंतपणे खांदा द्यावा लागतो. ही फार मोठी शोकांतिका आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांना कळकळीची विनंती आहे, विशेषतः मराठा समाजातल्या तरुणांना विनंती आहे, पोरं आत्महत्या करू नका. 10 डिसेंबर 1659ला एक अजगर महाराष्ट्रावर चालून आले, तेव्हा आपली माय राष्ट्रमाता राजमाता म्हणली, जे करायचं ते करता येईल, तू गेला तर स्वराज्याच्या ठिकाणी दुसरा धनी बसवता येईल, पण आपल्या स्वप्नात कॉम्प्रोमाइज करता येणार नाही. त्या राष्ट्रमाता मा जिजाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं आणि शिवाजी महाराजांनी हाताचे दोन हात केले. इतिहास हा लढणारांचा असतो, रडणाराचा नाही. आणि त्या अजगराला त्या ठिकाणी जिवंत गाडलं. हा इतिहासात आपण जन्माला आलो त्या वैचारिक वारशातून. आणि इथं जर आपण मरत असाल तर कुठेतरी चुकायले. आणि मरण्याचे कारण देखील लक्षात घ्या. आजकाल पोरांचं मरण्याचं काय, अरे तुमचं वय काय, या वयामध्ये एखादं कर्ज आहे, शहर बदला, तालुका बदला, गाव बदला, स्टेट बदला, दुसरीकडे जा, दोन हात करा, चहा का पाणी का वडापाव का, आपण जीवन जगा. हे जीवन पुन्हा नाही. ते जर तुम्ही इझी गोईंगमध्ये संपवत असाल तर काय करायचं? आज गावातल्या लोकांनी भावपूर्ण श्रद्धांजली ठेवली, रडणं चित्र ठेवलं, आणि त्यांना काय झालं? त्याच्या आत्म्याला समाधान भेटलं का? का त्याला वळा लागले या देशामध्ये?
मग त्याचा प्रत्येकाने विचार करा। तुमचे भाषणशैली सभाविवाद चालतील, पण याच्यामध्ये तरुण स्वतः गमावणार नाही याची काळजी राजकीय नेत्यांनी आणि प्रत्येकाने घ्यावी। तुमचा जातीय देश थोडा कमी करा। हा भारत अखंड आहे। या भारतातल्या प्रत्येक समाजसुधारक, विचारवंत, क्रांतिकारक यांचा लढा हा भारत अखंड राहिला पाहिजे याच्यासाठी होता। जाती जातीमध्ये तेढ निर्माण करू नका, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करू नका। राज्यघटनेच्या भाग क्रमांक 1 मध्ये भारत एक संघराज्य आहे याचा जरासा विचार करा आणि त्याचा विचार सर्व करून गुन्ह्या गोविंदानं जगू द्या जरासं। तरुण पुढं, कारण मेंटॅलिटी आहे रे, त्या अमेरिकेमध्ये तरुण लोक सरकार चालवतात, म्हाताऱ्यांना पेन्शन देतात। आपल्या इथं वांदे आहेत, म्हातारे लोक सरकार चालवतात आणि तरुणांना टेन्शन देतात। काय स्वप्न असेल, काहीतरी ठरवलं असेल ना रे। माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाचा प्रश्न, माझ्या भावाच्या लग्नात डान्स करायचा आहे, माझ्या बहिणीच्या लग्नात मला असे कपडे घालायचे, प्रत्येक पोरानं ठरवलेलं स्वप्न आहे। पण ते स्वप्न कुठं गेलं? धुलीस मिसळल्या गेलं। याला जगवणार कोण, याचा वाली कोण, असं कसं चाललंय काय हे पोरांचं नैराश्य लाईफ पहा एकदा। काय अरे हा पर्याय का? हा फास आपलं जीवन संपवण्यासाठी परिपूर्ण पर्याय नाही का बाबा? त्याला जवळ करायचे सांगा ना। हे पहा काय, कारण हे जीवन आहे तुमचं. वयवर्ष 30 असताना तुमच्या डोक्यात विष पिण्याचा प्रश्न यावा, विष प्राशन तुम्ही करावं आणि तुम्हाला एवढं या जीवावर वाईट परिणाम झाला की तुम्हाला तुमच्या जीवावर एवढा तिरस्कार झाला की पिल्याच्या नंतर तुम्हाला कोणाला सांगावं पण वाटलं नाही, एवढं दुःख आहे। ह्या दुःखाला कुठेतरी विचार करा। तरुण पोराचा सरकार मायबापांना देखील विनंती आहे, अंतिमरित्या जाहीर सांगा काय त्या आरक्षणाचं, पण याला लांबवत ठेवल्यामुळे तरुण मरणार नाही याची काळजी घ्या। कळलं का? सर्वात महत्वाची गोष्ट पहा, हे परिणाम आहेत। माणूस एकांतात राहिला अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात घुमणार आणि त्याला मरण्याशिवाय पर्याय नाही। म्हणून मी काय सांगितलं, समूहात राहा, मित्र करा, त्या मित्रामध्ये आपल्या गोष्टी बोलून चला। का जगात तुम्हाला वाचवण्यासाठी मित्र हा परफेक्ट काय पर्याय आहे का? अरे तुमच्या घरात बायकोचं जरी लफडं असेल तर हे आपण नातेवाईकाला भावकीला जातील नाही सांगत, आपल्या मित्राला सांगू शकतो। म्हणून एक मित्र जिवलग पाहिजे ज्याला तुमच्या समस्या सांगता आल्या पाहिजे, ते तुम्हाला करायचे। पहा हे याला कधी जवळ धरतो माणूस, अंतिम पर्याय, आपला साथीदार कोणी नाही, समजून घेणारा कोणी नाही, मग याला जवळ धरतो आणि याच्यात अनेक विचार करतो, मेंदूवरला ताबा निसटून जातो। पर्याय व्यवस्था एकच आहे, विष पेने हे एकांतात दिसले, मित्र यांना त्यांना समोर राहा, सोबत राहा, काय प्रॉब्लेम येतो त्याला विचारा, ते विचारल्यानं कुठेतरी वाचणार आहे, तर याला वांदे होतील ना आपले। तरुण पिढी जर अशी दिवसा ढवळ्या मारायला लागली, काय स्वप्न पाहायचं युवकांनी, काय स्वप्न पाहायचं, युवकांनी मायबापाचे स्वप्न कधी पूर्ण करायचे, त्यांच्या कष्टाला आराम कधी द्यायचा? हे पाहणं हे मी मुद्दाम पहा। आता हे तरुण पोरग एखाद्या पोरीनं नाकारलं किंवा एखाद्या पोरीला पोरानं नाकारलं म्हणून तू मरत असेल तर तुम्ही साल्याहो माईच्या पोटात मेलेले बरे। प्रेमापोटी तुम्ही मरत असाल ना, प्रेम प्रेम काही नाही या जगात सध्या। प्रेम म्हणजे ॲज अ फिजिकल अट्रॅक्शन, हे भवानीनं पण आणि या तरतुंब्यांना पण लक्षात घ्यायचं। ह्या प्रेमा बिरमापोटी स्वतःला संपवायचं नाही, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, मोठं व्हा, कलेक्टर व्हा, लाईन लागेल तुमच्या मागं। पोरीला पण विनंती आहे, ST आहे, PSI आहे, अरे लाईन लागेल, तुझ्या रंगानं तुझ्या रूपानं तुला नाकारलं त्याचं दुःख बापाला होतंय, पण तू एखाद्या पदावर जाय, त्या पदासाठी लाख लोक तयार होतात। मरणे हा अंतिम पर्याय नाही। हे लव्ह फॅक्टर काही नाही। 25 वर्षाच्या मायबापानं स्वतःच्या हाडाचं काड केलं, रक्ताचं पाणी केलं, त्या मायबापानं जगवलं, ते प्रेम तुला आठवलं नाही आणि एखादा भिकार चोट तुला नुसतं मेसेज करते, गोड गोड बोलतंय, तिथल्यासाठी प्रेम समजती, तर तुम्ही पोटात मेलेले हरामखोरांवर ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या। हे पोट तिडकीनं मी बोलायलो, अरे तरुण पोरं हिनं ब्लॉक केलं म्हणून तू मरतो। आमच्या परभणीत घडलेल्या घटना, भिकार चोट पोटात मेलेले बरे, कारण त्या मायबापाला जिवंतपणे तुम्हाला खांदा द्यावा लागतो। ही किती मोठी शोकांतिका आहे। अरे वय वर्ष 30 झाले, जिथं लात मारलं तिथं पाणी काढा, काहीतरी उद्योग करा, बापाचं चित्र बदला, गावात फोर व्हीलर घेऊन या, बाजूच्या सीटवर आपला बाप बसला पाहिजे। स्वप्न बदला ना जरासं, मेहनत करा ना। एकदा मेहनत करायला लागले, स्वप्न बदलायला लागलं, कामावर प्रेम झालं, ह्या भंगार गोष्टीत माणूस गुंततच नाही।
मग प्रेम काय, मला क्लास घेणं, सभा घेणं, कार्यक्रम घेणं, मला दुसरं कुटाणा करायला वेळच नाही ना. भिकार चोटवा तुमच्याकडे वेळ आहे म्हणून ह्या कुटाण्यात पडता. त्यामुळे कुटाणे बंद करा. मायबापाच्या अस्तित्वासाठी लढा. आपल्या बापाचे कपडे बदलले पाहिजे, आपला बापही गाडीत आला पाहिजे, ते स्वप्न बाळगलं पाहिजे, त्या स्वप्नासाठी झटायचं. त्या स्वप्नासाठी झटताना भिकारचोट गोष्टीत आपण पडत नाहीत, इग्नोर करतो आपण त्या गोष्टी. हे पहा काय कारण काय हे पहिले तो कभी कभी गम था आणि झोपेत मेराला बारा तू दलिंदरा. ह्या परभणीत घटना, पोरीसाठी मरता तुम्ही. 9 आत्महत्या एका महिन्यात, 9 आत्महत्या. कारण काय? काहीच नाही. ब्रेकअप, ती सोडून गेली, त्याच्यानंतर कोणाकडे तरी पाहिले, लाईफची तुलना केली, आपल्याकडे जे आहे त्याच्या समाधान म्हणा. आज माझ्याकडे क्रेटा आहे, मला एखादा भिकार चोट म्हणून इनोवा घे, अरे पण माझ्याकडे क्रेटा आहे, कोणाकडे भाऊ इंडिका नाही ना, तिच्याकडे पाहून मी जगावं लागेल ना. माझ्याकडे काय आहे? बुलेट आहे, मी स्प्लेंडरवाल्याकडे पाहून जगायचं, समाधान आहे ना. मी जर मोठ्याकडे पाहिलं बिनाकामी बोकांडीवर घेणार, माझ्या मनात तळमळ लागणार आहे, त्या प्रमाणापेक्षा जास्त मेहनत घेणार, आट्या घेणार, काँग्रेस मेले नाही. तुलना करायची नाही. ईश्वराने एवढं छान आयुष्य दिले, ते गुन्ह्या गोविंदानं जगायचं, त्याच्यात कॉम्प्रोमाइज करायचं शिका. कळलं का? आपल्यात काही दुःख येते, मित्रांना बोलायचं शिका. आणि एवढं करून तुमच्या मनात मरण्याचा विचार आला तर ज्या माईनं 9 महिने 9 दिवस जे त्रास सहन केला का, त्या माईच्या चेहऱ्याकडे पाहायचं, त्या बापाच्या चेहऱ्याकडे पाहायचं आणि कुठंतरी मला जगायचंय हा विचार मनात आणायचा. कृपया करून विनंती, आत्महत्या हा पर्याय नाही, आत्महत्या हा अंतिम पर्याय नाही. आणि जरी तुला मरावंच वाटलं, सीमेवर जाय, इतर देशात घुस, त्याचे 4-5 मारून तिकडंच मर, ना आलेला बरा, तुला पारितोषिक मी जाहीर करतो माझ्या संस्थेमार्फत, पण असा मरू नको. असं मेल्यानं तुला लक्षात कोणी ठेवणार नाही. तू काय समाज सुधारक नाही, तू जयंती पुण्यतिथी करायला 4-5 मित्र तुझं स्टेटस ठेवतील, चिठ्ठी ना कोई संदेश, नंतर विसरून जातील. जीवन किती क्षणभंगूर झालं. अरे कुठे एकाचा बड्डेचं चित्र आहे, कुठे या नवीन घातलेल्या गॉगलचे चित्र आहे, तिसरा फोटो आहे, भावपूर्ण श्रद्धांजली. म्हणजे तुम्हाला लोकांनी 3 सेकंदात विसरले. आणि म्हणून आपल्याला लोकांनी लक्षात ठेवायचं असेल तर अस्तित्वाची लढाई आहे, ती लढता आली पाहिजे, जिंकता आली पाहिजे. 393 वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराज भारतातल्या प्रत्येक तरुणाच्या हृदयात आहे. जर ठरवलं असतं कॉम्प्रोमाइज करायचं, अरे एवढे किल्ले गेले, पुन्हा नव्या उमेदीने लढा दिला, पुन्हा किल्ले काबीज केले. काय आहे, चढ उतार चलत असतो लाईफमध्ये. ECG मधली सरळ रेषा म्हणजे माणूस मेलाय, ती रेषा जोपर्यंत अशी त्याला व्हॅल्यू आहे. जीवनात चढ उतार लागलच तेव्हाच माणूस जगता येते. हे पहा, हे कारण मूल्यवान आपलं जीवन आहे, ते असं ऐऱ्या गैऱ्या गोष्टीसाठी खर्च करू नका. तिच्या हातात हात, शहरात गेला, शहरातून ग्रामीण भागातून शहरात आला, शहरातलं जीवन स्वतः बिनाकामी अडॅप्ट करण्याचा प्रयत्न केला, त्या लोकांसारखं वागण्याचा प्रयत्न केला. तेव्हा छानपैकी पिझ्झा खाय, कोल्ड कॉफी पे, हॉट कॉफी घे, पण ते पेत असताना आपला बाप शेतात गेला, बापाच्या चपलेचा महत्वाची गोष्ट अंगठा तुटलेला होता, आपल्या देखत संभाराने तो शिवून दिला होता, हे आपण पाहिलेलं आहे. ते जराशी गोष्ट आठव, म्हणजे तू या वाईट गोष्टीत पडणार नाही. आपलं जीवन इनाक आणि अशा भंगार भंगार गोष्टीवर येईल, त्याच्यापेक्षा आपल्याला महाराष्ट्रातल्या लोकांना जीव लावा, यासाठी काहीतरी काम ठरवा, ते काम तुम्हाला मोठं करणार आहे. हे पहा काय हे प्रेम प्रकरण ठरते खुनाचं तिसरं सर्वात मोठं कारण. पोरियो, प्रेम ब्रम या मॅटरमध्ये माईचान सांगतो पूर्ण नका, मोठा भाऊ म्हणून सांगालो. सध्या प्रेम तू अभ्यासाला बसल्याच्या नंतर पुस्तकात तुझ्या बापाच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्याच तुला दिसायला पाहिजे. पुस्तक वाचताना तुझ्या माईच्या साडीला जे 2 जोड आहेत का तेच तुला दिसायला पाहिजे. तू अंगार भंगाराच्या नादी लागणारच नाही. इंस्टाग्राम पहिले डिलीट कर, त्याच्यातून ते स्नॅपचॅटवर फोटो, हटके स्टाईल, हेअरस्टाईल, बिअर स्टाईल बिनाकामी भंगार करून एकदा कलेक्टर, डेप्टी कलेक्टर, मीडिया तू हा शोध घेते, तू हा फोटो पेपरवर येतो, तुला तो फोटो स्टेटसवर लोकांसाठी ठेवायची गरजच नाही. लोक तो वैयक्तिक स्टेटस निर्माण करतात, लोक तू स्टेटस पाहतात आणि लोक तुझा आदरार्थी सन्मान करतात, या बापाचा सन्मान करतात. कळलं का? ही गोष्ट लक्षात घे. हा, हे पहा, खरा आदर्श कोण? अलीकडे चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे भंगार भंगार आहेत, यानं तर आपल्या महाराष्ट्राची भारताची संस्कृती डायरेक्ट चुलीत मिसळून टाकली. हे पहा, हे पिक्चर होता, हे भिकारचोट त्या सावरियामध्ये बी नंगाट झालं, इथं बी नंगाट झालं. पोराला त्याचा आदर्श आहे. गाणं टाकायला तू त्याच्यात बेजार व्हायला है ना. बापासाठी लोकांना मारतो, बायकोला मारून दुसऱ्या बाईसोबत लफडे करतो. तुमचा आदर्श पहा ना, आदर्श याच्यामुळे तुम्हाला व्हायला आपले. त्याच्यानंतर बापासमोर सुट्टा सट्टा दारू पितो, बापासमोर अंडर पॅन्टवर येतो, तीच काय घालतो, भोंगळाच फिरणं. इकडे पाय, जुन्या काळात पिक्चरमध्ये संस्कृती होती. पिक्चर होता का भाऊ? भानू प्रताप ठाकूर, सूर्यवंशम, त्याचं पोरगं होतं, बापासमोर कधी आलं नाही. बायकोला शिकवलं, कलेक्टर बनवलं, गाडी घेतली, गाडीवर बापाचं नाव टाकलं आणि कुठंतरी मोठं होण्याचं स्वप्न पाहिलं. पहा, त्याच्यानंतर दुसरी होती, तिनं ज्याला इग्नोर केलं होतं, भावानं बायकोला शिकवलं, बायको कलेक्टर झाली आणि हिला लोकांच्या इथं भांडे घासावं लागले. हेही उदाहरण आपण पाहिले. पहा, बापासमोर साधी कॉफी देखील पिला नाही. पिक्चरमध्ये संस्कार होते, पिक्चरमध्ये संस्कृती होती, पिक्चरमध्ये नातेवाईकांचा मान सन्मान होता, पिक्चरमध्ये बापाच्या कर्तृत्वाची लढाई कशी लढवली जाते हे होतं. पहिला सर स्वतःच्या मेहनतीनं बस घेऊन भानू प्रताप ट्रॅव्हल चालू करतो, म्हणून पिक्चर आपल्याला आदर्श घडवणार आहेत. मायबापासोबत जरी पिक्चर पाहिला काय वाटत नाही. इथं 3-3 मिनिटाला कार्यक्रम, 2-2 मिनिटाला पप्पा पप्पी. रश्मिका ताई, तुम्हाला तर चांगलं समजत होतो आम्ही, तुम्ही तर काहीच ठेवलं नाही. नॅशनल क्रश आहे तू, आता कचरा केला ताई तू आता, है ना. आणि तू बी नंगाटा, जरासं सुधार, काहीतरी चांगले पिक्चर का. भाडभूड मारामारी, पोलीस आहे का नाही या देशात? पोलीस कायदा बी आहे का नाही? तू कोणाला मारायला, कोणाला उचलायला, टाकायला, तसं कसं जमल भाऊ? तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये देखील पोरांनी कोणाला आयडिओलॉजी म्हणायची, कोणते पिक्चर पाहायचे आणि तो पिक्चर तात्पुरता त्या 3 तासात विसरून कसा जायचा, हे बी आमच्या युवकांनी थोडं लक्षात घ्यायला पाहिजे. बाब्यांनो सुधरा. हे पहा, सर्वात महत्वाची गोष्ट जीवन जगताना हे लक्षात घ्या, तुमच्या भावना विचार ह्या कोणाला तरी सांगा. कळकळीची विनंती आहे. दुसरी गोष्ट, साधा मनमोकळा संवाद ठेवा. आपल्या जीवनाची, आपण करतो त्या कामाची, आपल्याकडे ज्या वस्तू आहेत त्याची आयऱ्या गैऱ्या भंगारासोबत तुलना करू नका. त्याच्याकडे एखादी गोष्ट जास्त असेल, ती गोष्ट आपल्या मनाला लागते, ती गोष्ट नाही भेटली की आपल्याकडे पर्याय एकच असतो, फास. स्वतःची कोणासोबतच तुलना करू नका. ध्यान साधना करा, सकाळी उठल्याच्या नंतर मेडिटेशन करा. आपण काल काय चुकलो, कोणाला वेळ दिला, आता वेळ द्यायचा का नाही, ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करा. जीवन अतिशय सुंदर आहे, ते छान पद्धतीने जगा. हे चांगले दर्जेदार वाचन करा, चांगल्या गोष्टी ऐका. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, ह्या प्रत्येक लोकांनी पहा किती किती गोष्टीला संघर्ष करून पुढे यावं लागलं. आणि ते करत असताना ते पुस्तकं वाचा, कुठेतरी विचार बदलतील. विचार बदलल्याच्या नंतर माणूस सकारात्मक होईल, स्वतःचं जीवन सुधरेल, साधी राहणी विचारसरणी होईल, माणूस मरणार नाही. का? आयुष्य सुंदर आहे, त्याला अजून सुंदर बनवणार मी, अशी शपथ या ठिकाणी घेसाल. बाकी आरक्षण ही बाब न्यायालयीन प्रविष्ट आहे, ते न्यायालय ठरवणार आहे. तुमच्यामधला जातीभेद, तुमच्यामधला मानवता हा गुणधर्म कसा प्रवर्धित व्हावा हे लक्षात घ्या. जातीवादाला कुठलाही थारा देऊ नका. आपण एक आहोत, आपल्याला चांगलं जीवन मिळाले, ते गुन्ह्या गोविंदानं जगा. आणि मराठा तरुणांना कळकळीची विनंती, आरक्षणासाठी तरी आपण मरणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवा. एवढ्या मोठा संघर्ष असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जगाला माहीत होऊ शकतात, तर तसा एक संघर्ष आपल्या लक्षात घेसाल, या महापुरुषांचे विचार आत्मसात करसाल, मानवता हा गुणधर्म प्रवर्धित करसाल. सर्व पुढचा माणूस पाहताना त्याच्यातले दुःख हे आपले स्वतःचे दुःख समजून त्याला सहकार्य करसाल. आपल्या सुखात लोकांना कसं सुखी ठेवता येईल हा विचार तुम्ही करसाल. असा एक विचार एक शिक्षक या नात्यानं, तो कुठल्या जातीचा, तो कुठल्या धर्माचा नसून एक शिक्षक म्हणून ज्या महाराष्ट्रानं मला स्वीकारले ती भावना या ठिकाणी व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना भरभरून शुभेच्छा देतो. आत्महत्या पर्याय नाही, गुन्ह्या गोविंदानं अतिशय हे आयुष्य सुंदर करणार मी, असा सल्ला या ठिकाणी देतो. आणि बाळांनो थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.